नमस्कार मित्रांनो, भाग 5वा. मागील घटना. मनीषा आणि उर्मिला ह्या दोन मैत्रिणीमध्ये रोहन चांगलाच रुळला होता. त्या दोघीही मैत्रीचं नातं मागे ठेवून हळूहळू रोहनच्या प्रेमात गुंतण्याचा प्रयत्न करत होत्या. रोहनही दोघींना तितकाच मानत होता. तोही हळूहळू त्यांच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकत चालला होता. त्यातच मनीषाने वेळ साधून रोहनला प्रपोज केलं होतं आणि त्याच वेळी नेमकं उर्मिलाने हे सगळं दुरून पाहिलं होतं. आता पुढील व्हिडिओ पाहण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे पुढील व्हिडिओ तुम्हाला इथे सजेस्ट होतील. मनीषाने रोहनला केलेलं प्रपोज बघून उर्मिलाला खूप राग आला होता. मनीषाच्या प्रपोजला रोहननेही अगदी मनापासून होकार दिला होता आणि मनीषाच्या चेहऱ्यावर समाधानकारक हास्याचे कारंजे फुलले होते. दुरून उर्मिला हा सर्व प्रकार पाहतच होती. बातचीत संपल्यानंतर आनंदाने रोहनने मनीषाचे चुंबन घेतले. हा स्पर्श मात्र खूप खोल होता. दोघेही एकमेकांच्या अंतर्मनात घुसले होते. भान हरपून दोघेही एकमेकात मग्न झाले होते. पण दुरून पाहणाऱ्या उर्मिलाच्या रागाचा पारा मात्र खूप चढला होता. उर्मिलाचा चेहरा रागाने लालबुंद झाला होता. रोहन व मनीषा भानावर आले आणि एकमेकांपासून थोडेसे दूर झाले. हा स्पर्श दोघांच्याही मनाला काहीतरी सांगून गेला होता. आता मात्र दोघेही लाजले होते, कारण त्यांनी असा स्पर्श यापूर्वी कधीच केला नव्हता. बराच वेळ असाच निघून गेल्यानंतर दोघेही पुन्हा एकमेकांच्या जवळ आले. रोहन तिच्या डोळ्यात पाहत तिला I love you म्हणाला. मनीषाने क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि गपकन त्याला मिठी मारून I love you to म्हणाली. काही वेळाने त्यांनी एकमेकाची मिठी सोडली. काही क्षण एकमेकाकडे पाहिलं आणि दोघेही क्षणभर हसले. रोहन कामाची वेळ झाल्याने तिला बाय करून तिथून निघून गेला. मनीषा मात्र अजूनही त्याच्या स्पर्शातच मोहून होती. मनीषा बाजूच्या बाकावर बसली. तिच्या डोळ्यासमोर रोहनचे चुंबन होते. मनीषा डोळे झाकून रोहनच्या बाहुपाशातल्या स्वप्नात होती. काही वेळाने तिने डोळे उघडले, समोर पाहिलं आणि ती अचानक दचकली. तिच्यासमोर उर्मिला उभी होती. उर्मिला तिला महाकालीच्या रुद्र अवतारात अंगावर एकदम धावून आल्यासारखी वाटली. उर्मिला तिच्याकडे एवढ्या रागाने पाहत होती. उर्मिलाचा लालबुंद चेहरा, तिच्या डोळ्यातला क्रोध काहीतरी विचित्र घडल्याचा पुरावा देत होता. मनीषाने तिला शांतपणे काहीतरी विचारण्याचा प्रयत्न केला, पण उर्मिला आता एवढी चिडली होती की ती मनीषालाही काय बोलते हे तिचं तिलाच कळत नव्हतं. मनीषा तिला सभ्यपणे रागाचं कारण विचारत होती, पण उर्मिला मात्र उद्धटपणे तिच्याशी बोलत होती. त्यांच्या चर्चेला हळूहळू भांडणाचं स्वरूप आलं.
आणि हळूहळू विषय उलगडत गेला. मनीषाने रोहनला केलेल्या प्रपोजवरून उर्मिला व मनीषामध्ये खूप मोठं भांडण झालं. मनीषाला फसवून रोहनला आपल्या जाळ्यात ओढण्याचा उर्मिलाचा प्लॅन फसला होता. भांडणाचं स्वरूप एवढं वाढलं होतं की त्या दोघींनी एकमेकींना मारझोडही केली. कोंबडीच्या झुंजीसारख्या झुंजणाऱ्या त्या दोघींना आजूबाजूच्या लोकांनी बाजूला केलं. दोघी अलग अलग मार्गाने निघून गेल्या. आजपर्यंतच्या त्यांच्या एकत्र मैत्रीला तडा गेला होता. मैत्रीचं रूपांतर दुश्मनीत झालं होतं. एकमेकींपासून कधीच दूर नसणाऱ्या दोघी मैत्रिणी एकमेकींपासून कायमच्या दूर झाल्या आणि तेही एकमेकींचा बदला घेण्याचा डाव डोक्यात ठेवून. म्हणून मैत्री कितीही जवळची असली तरी मनातल्या भावनांचा खेळ मनाशीच खेळावा. रोहनच्या भावनांशी खेळणारी उर्मिला आता मनीषा आणि रोहनपासून कायमची दूर गेली होती. रोहनला मनीषा आणि उर्मिलाच्या भांडणाबद्दल काही कळलं नाही. रोहनही मनीषामध्ये एवढा गुंतला होता की त्याने पुन्हा उर्मिलाबद्दल तिलाही कधी विचारलं नाही. उर्मिला रोहनपासून दूर झाली असली तरी तिला रोहनबरोबरची मैत्री आठवत राहिली होती.
आपण दोघींनीही रोहन.
रोहनच्या प्रेमात खरोखर न पडता त्याला फक्त खेळवत राहायचं असं ठरलं असताना मनीषा असं वागलीच कशी हेच उर्मिलाला कळलं नाही. ती नेहमी याच विचारात राहायला लागली. आता पुढे उर्मिलाचा काय प्लॅन असेल? रोहन आणि मनीषाचं लग्न होईल का? बघूयात पुढील भागात. मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.